मिठाई, हर्बल टूथपेस्ट, सर्व साहित्य एकाच ठिकाणावरती मिळते.
शंभर.
आपलं हार्दिक अभिनंदन. आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर. द साई प्रदर्शनी व बिग टीव्ही सणासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणावरती मिळते.
आहे ना हे, आता नवीन आलंय.
आपलं हार्दिक अभिनंदन.
अशी सेल लागले.
आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर. सणासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणावरती मिळते. घरगुती लोणचे, अचार, पापड, साडी, ड्रेस मटेरियल, पूजा साहित्य, इलेक्ट्रॉनिक उपलब्ध. कबाब पेस्ट, म्युझिक थेरपी, तोरण, बॉक्स, अचार, पापड, लोणचे, मिठाई, हर्बल टूथपेस्ट, सर्व साहित्य एकाच ठिकाणावरती मिळते. आपलं हार्दिक अभिनंदन. आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर. द साई प्रदर्शनी.
सोप आहेत, होममेड हेअर ऑइल आहे, शतधौत आहे आणि आमचे अ, स्वतःचं मसाले आहेत. मालवणी मसाला, कोकणी मसाला, वड्याचं पीठ, अ, काजू, कोकम, कोकणातले पदार्थ.
मूल्यवर्धित.
विरार ईस्टला आपला स्टॉल लागलेला आहे, तर सगळ्यांना अवश्य भेट.
सावंत, राहणार चिपळूण. एक्झिबिशन विरार पूर्व पूर्वेला आहे.
फूड स्टॉल आहे.
स्टॉलचं नाव आहे आपले स्टॉल कोकणकर म्हणून इथे विरार पूर्वेला, अं, विरार रेल्वे स्टेशन समोर गुरुकृपा हॉल इथे कोकणकरांचे स्टॉल लावण्यात आलेले आहे. इथे सर्व अं, व्यावसायिक आलेले आहेत. दागिने आहेत, काही खाद्यपदार्थ आहेत, थोडे आंबा पोळी, फणस पोळी, विविध प्रकारचे नाचणी, ज्वारी, बाजरी प्रोडक्ट असे विविध प्रकारचे प्रोडक्ट आहेत. अकरा ते पंधरा तारखेपर्यंत स्टॉल आहे. अवश्य स्टॉलला भेट देणे. माझं नाव आहे रुपाली संदीप सावंत, राहणार चिपळूण. माझे प्रोडक्ट आहेत नाचणी, ज्वारी, बाजरी, लाडू, शंकरपाळी प्रिमिक्स, कुरकुरे आहेत, विविध प्रकारचे अ, खाद्यपदार्थ आहेत, ज्वारी बाजरी चिवडा आहे, करवंद जाम, आंबे हळदीचं लोणचं आणि काजू बोंडाचं चॉकलेट आहे. तर नक्कीच आपण स्टॉलला भेट देणार आहात. मी वाट बघते, प्रत्येक स्टॉलला भेट द्यावी हीच आपली इच्छा आहे. जय हिंद, जय भारत.
घरगुती लोणचे, अचार, पापड, साडी, ड्रेस मटेरियल, पूजा साहित्य, इलेक्ट्रॉनिक उपलब्ध. कबाब पेस्ट, म्युझिक थेरपी, तोरण, बॉक्स, अचार, पापड, लोणचे, मिठाई, हर्बल टूथपेस्ट, सर्व साहित्य एकाच ठिकाणावरती मिळते. आपलं हार्दिक अभिनंदन. आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर. द साई प्रदर्शनी व बिग टीव्ही सणासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणावरती मिळते. आपलं हार्दिक अभिनंदन. आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर. सणासाठी लागणारे सणासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणावरती मिळते. आपलं हार्दिक अभिनंदन. आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर, आम्ही कोकणकर. सणासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणावरती मिळते. घरगुती लोणचे, अचार, पापड, साडी, ड्रेस.